पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत शिवडी मतदारसंघामध्ये. शिवडी मतदारसंघाबद्दल काही वेगळं सांगायची गरज नाहीये. शिवसेनेचा हा बालकिल्ला आहे. मात्र या वेळेला आपल्याला थेट शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत बघायला मिळणार नाहीये, पण ठाकरे विरुद्ध ठाकरे अशी लढत आपल्याला नक्की बघायला मिळणार आहे. आणि त्यात मनसेचे जे उमेदवार आहेत बाळा नांदगावकर यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं, महायुतीनं त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे इथे लोकांच्या समस्या काय आहेत, लोकांना काय वाटतं, त्यांचं मत नेमकं कोणाला आहे हे आपण लोकांकडनं जाणून घेणार आहोत, इथल्या मतदारांकडनं जाणून घेणार आहोत. ठाकरे विरुद्ध ठाकरे लढत इथे बघायला मिळणार, म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरे आहेत, एकीकडे राज ठाकरे आहेत. लोकांमध्ये कुठले ठाकरे तुम्हाला जास्त आवडतात? उद्धव ठाकरे आवडतात का राज ठाकरे आवडतात?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
का उद्धव बाळासाहेब ठाकरेच का आवडतात?
त्यांनी आजपर्यंत जे काय केलं ते चांगलंच काम केलं. कोरोना काळात एकदम उत्तम कामगिरी केलं त्यांनी. त्यामुळे लोकांचे मन जिंकले त्यांनी.
आणि राज ठाकरे?
त्यांनी आता काय, त्यांनी आता काय त्यांच्या केलं, नुसतं ते टोल नाका टोल नाका करत बसले. टोल नाका म्हणजे काय, बिझनेसमॅन आणि ज्यांच्याकडे कार आहेत, कार सर्वसामान्यांकडे नाही आहे. कारचे मुद्दे फक्त मनसेच घेऊ शकते आणि बिझनेसमॅनचे मुद्दे तेच घेतात.
अच्छा, बरं. आणखीन याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की राज ठाकरे चा प्रचार जेव्हापासून सुरू आहे तेव्हापासून ते असं म्हणतायत की मराठी माणसासाठी मला काम करायचं आहे, मराठी माणसाचं मुंबईमधलं महत्त्व वाढलं पाहिजे, त्याचं महत्त्व कमी होत आहे. असं जाणवतंय का तुम्हाला की मराठी माणसाचं मुंबईतलं महत्त्व कमी होत आहे?
मुंबईमध्ये काय झालं माहिती आहे, राज ठाकरे एका धोरणावरती फिक्स नाही असतो. कधी आज ह्या पक्षाकडे, कधी त्या पक्षाकडे, त्या पक्षावर टीका करायची आणि मग त्याच्याकडे परत जायचं, हे त्याचं धोरण आहे. त्याच्यामुळे लोक त्याला समजून चुकलेले आहे की हे नाही आहे का, हा काही करू शकत नाही, फक्त बोलण्याची वल्गनाच करत असतो.
हे सगळे तर म्हणतात की उद्धव ठाकरे घरी बसून होते, ते घरूनच काम करत होते.
देशाचा पंतप्रधान फिरला का? मोदी फिरला का करोना काळात? त्यावेळेला परिस्थिती तशी होती. हा आजार माणसाला आल्यानंतर माणूस घरीच असतो ना, पण त्यांनी घरी बसून जी कामं करू शकला, आज त्यांनी आपलं कुटुंब, आपली जबाबदारी सांभाळलीच ना. उद्या आपल्या घरातलं आपण आपल्या घरातले किती लोक बाहेर पडले होते, पण ते घरामध्ये राहून देखील लोक करत होते ना.
मला सांगा, कुठेतरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र यावेत असं वाटतं का?
हो, प्रत्येक शिवसैनिकाला वाटते एकत्र यावं म्हणून.
लालबाग परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. इथले जे दुकानदार आहेत, इथे अनेक स्टॉल्स आपण कायम बघत असतो, शॉपिंगसाठी म्हणून आपण अनेकदा इथे येत असतो. पण इथली नेमकी परिस्थिती काय आहे, इथल्या लोकांना निवडणुकीबद्दल काय वाटतं तेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काकू, निवडणूक आली आहे, असं वाटतंय का निवडणुकीसारखं काही वारं आहे का काही?
काय सांगणार, आमचेच वारे फिरलेले आहेत सगळे.
का हो, काय झालं?
आम्हाला आता जवळ 4.5-5 महिने झाले आम्हाला धंदा लावू देत नाही आहेत. कोर्टातून ऑर्डर आहे म्हणून सांगतात आहेत. सकाळी 8ला गाडी येते, संध्याकाळी 8ला जाते. आम्ही काय करणार आहे? सर्वसामान्य माणसं आहोत आम्ही.
पण मला सांगा, आता विधानसभा निवडणुकीला एकीकडे मनसेकडनं बाळा नांदगावकर आहेत, दुसरीकडनं शिवसेनेचे अजय चौधरी आहेत. कोण चांगलं वाटतं याच्यामध्ये?
नाही, तसं पाहिलं तर आम्ही सांगू शकत नाही, पण तरी पण आता एवढ्या वर्षाचा अनुभव बघतोय आम्हाला, जोपर्यंत सेनेचं इथं हे होतं तर आम्हाला काही त्रास नव्हता, पण ह्या 2.5 वर्षात आम्ही
तसं तर काय सांगू शकत नाही आम्ही.
सेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना.
उद्धव ठाकरेची सेना 2.5 वर्षात आम्ही खूप अतोनात सहन केलंय, अतोनात सहन केलंय. आता ही माझी मुलाखत जर समजा इथे दाखवली गेली टीव्हीला तर आम्हाला उद्यापासून अजून त्रास होईल काहीतरी.
असा कसा त्रास?
हो, हे वैयक्तिक स्वार्थ आहे सगळा हा. आम्ही कोणाच्या विरोधात जात नाहीये, पण पोटाला काय सांगणार आपण? पोटाला सांगू शकत नाही रे आज तू उपाशी राहा म्हणून, उद्या तुला पोटभर जेवायला मिळेल इलेक्शन झाल्यावर. कोणी येत नाही ना इलेक्शन झाल्यावर. आता आपल्याकडे सगळे येतात आहेत, पण झाल्यावर कोणी नाही येत आपल्याकडे.
तुम्हाला काय वाटतं काका?
बोल ना, बोल.
आम्हाला काय नाही, आमची रोजीरोटी आम्हाला रोज चालू झाली तर आमचं आम्हाला हेच पाहिजे.
काका, तुम्ही पण बोला.
आम्ही आज इतके वर्ष आम्ही आज 50-60 वर्ष इथं बसतो आहे आणि अचानक जर सगळं जर असं झालं तर मग आम्ही करायचं काय आणि कुठं जायचं? आमचं सगळं हातावर पोट आहे. जेव्हा आम्ही कमावणार तेव्हा खाणार, नाही तर आम्ही याच्यावर आम्हाला दुसरा उपाय नाही आहे. आता आमचं वय झालेलं आहे, कोण नोकरी ठेवत नाही, मग ठेवा नोकरीला आम्हाला, काय करणार मग?
काका, आता या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे सध्या?
आप हिंदी बोलिए, मेरे को मराठी नहीं आता.
अच्छा, ये अभी ये जो है कॉन्स्टिट्यूएंसी, इसमें अभी क्या सिचुएशन है? कौन अच्छा है, कौन कौन सा नेता है पॉपुलर है?
नहीं नहीं, सब अच्छा है और इसमें विकास मोदी जी का है.
मोदी जी का विकास है, लेकिन अभी यहाँ पे जो दो
आज मुंबई की हालत आप देखो ना. <laughs>
यहाँ पे जो दो कैंडिडेट है, वो दो कैंडिडेट में एक एमएनए मनसे का है, एक शिवसेना का है, तो कौन ज्यादा पॉपुलर, किसकी ज्यादा चलती है यहाँ पे?
हाँ जी, यहाँ शिवसेना की ज़्यादा चलती है.
शिवसेना की चलती है, लेकिन वो तो कह रहे हैं कि अभी मुंबई के सारे बिजनेसेस जो है वो गुजरात लेके जाते हैं, बाहर लेके जाते हैं.
वो बोलते हैं ना, पर महाराष्ट्र में बिजनेस की कमी है ही नहीं.
हाँ.
महाराष्ट्र में बिजनेस की कमी है ही नहीं. उसके उसका हक का उसे ज़्यादा मिलेगा अपने आप. कोई किसी का लूट नहीं सकता है. <laughs>
काकू, काय काय वाटतं, सध्याची काय परिस्थिती आहे राजकारणाची इकडे?
काही सांगू शकत नाही ताई, कोण येईल कोण नाही.
काय सांगणार सांग.
पण ठाकरे विरुद्ध ठाकरे निवडणूक होणार आहे पुन्हा एकदा. म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरे आहेत, एकीकडे राज ठाकरे आहेत, दोघांचे उमेदवार आहेत. काय कुठले ठाकरे जास्त चांगले वाटतात?
आम्हाला तर आतापर्यंत शिवसेनेनेच म्हणजे मशालनीच आम्हाला साथ दिलेली आहे आपले उद्धव ठाकरे साहेबांना, त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान देणार, कारण आमचा उदरनिर्वाह त्यांच्यामुळेच चालला होता एवढ्या वर्ष. आता हे राजकारणामुळे आम्हाला आता हे 6 महिने बसून दिलेलं नाही, त्यामुळे जो येईल तो आमचा.
पण मला एक सांगा आता, म्हणजे आता ठीक आहे, जर आपण असं समजूया की उद्धव ठाकरे जरी निवडून आले तरी असं म्हणतात ना सगळे उद्धव ठाकरेंबद्दल की ते काही लोकांशी त्यांचा जनसंपर्क नसतो, ते काही बाहेर येऊन पडून लोकांची कामं करत नाहीत. मग हे असं तुम्हाला खरं वाटतं का हे, किंवा असं काही आहे का की त्यांचा पक्ष का?
आहेत ना त्यांचे उमेदवार आहेत ना, ते करतील ना काम. स्वतः उद्धव साहेब ठाकरेच यायला कशाला पाहिजे? त्यांनी जे नेमून ठेवलेले आहेत आता अजय चौधरी साहेब, हे करतील ना आमची कामं. आतापर्यंत त्यांनीच कामं केली ना आमची.
आणखीन एक ना, तर राज ठाकरेंच्या सभा सुरू आहेत. राज ठाकरे असं म्हणतात की मी मराठी माणसासाठी काम करणार, मला मराठी माणूस मोठा व्हायला पाहिजे. तर आतापर्यंत त्यांनी काही मदत केली आहे का तुम्हाला? खरी खरी परिस्थिती काय?
आम्ही त्यांच्याकडे गेलोच नाही ताई, त्यामुळे तो प्रश्न नाही. आम्ही गेलो असतो तर नक्कीच केले असते. शेवटी ते पण ठाकरेच आहेत ना, केली असती त्यांनी पण मदत. ते आले तर त्यांनी करावी आमची मदत.
जे कोण मदत करेल ते चालतील.
मराठी माणसाने मराठी माणसाची मदत करावी, कारण ही परिस्थिती आता एवढी बेकार झाली ना की आमची मुलं आता जी शिकतायत ती शिकणार नाही, पुढे चोऱ्या माऱ्या करतील, ते चालेल का सरकारला? बरोबर आहे ना. तुम्ही 1500 रुपये महिना दिलाय महिलांना, तर त्याचा फायदा नाही आहे आम्हाला. आम्ही आमचं पोट भरतोय ना इथे, आम्ही स्वाभिमानाने राहतोय ना, आम्हाला स्वाभिमानाने जगू द्या ना. का नाही आमचा प्रश्न सोडवत आहे तुम्ही?
आता दोन्ही ठाकरे तुम्ही म्हणता, दोन्ही ठाकरे, जे कोण ठाकरे येतील ते तुम्हाला चालतील. हे दोन्ही ठाकरे एकत्र यायला पाहिजे तसं वाटतं.
पाहिजे ना, मराठी माणसाला तेच पाहिजे. मग दोन्ही ठाकरे एकत्रच यायला पाहिजे, तेव्हाच तो मराठी माणूस पुढे येईल, नाही तर मराठी माणूस खालीच जाणार आहे. इतर गुजराती लोकांनी पूर्ण वाट लावलेली आहे मराठी माणसाची.
पण म्हणजे किती, म्हणजे धंद्यावरती किती फरक पडतो या गोष्टी?
पडला 90% पडला. बसूनच नाही देत तर काय सांगा ना. आज पब्लिक आहे का बाहेर बघा. आणि लालबाग सारखा एरिया यांनी बंद केलाय, जिथे आता आमची रोजीरोटी, माझी आई आता इथे 80 वर्ष बसत होती, त्याच्यानंतर मी आता 52 वर्ष झाले मी बसते. विचार करा ना, जेव्हा शिवसेनेचं सरकार होतं तेव्हा आम्हाला खूप हे दिलं, फायदा दिला.
त्याच्यामुळे शिवसेनेचं सरकार असतं, म्हणजे उद्धव ठाकरेंचं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांना खूप फायदा झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आणखीन काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात.
काका, कुठला मतदारसंघ आहे तुमचा? कुठला मतदारसंघ? शिवडी मतदारसंघ?
हा, शिवडी मतदारसंघ आहे आम्ही.
हा, काय मग सध्या इथे कोणाची हवा आहे जास्त, नांदगावकर का चौधरी?
चौधरी, चौधरी.
का हो?
आम्हाला शिवसैनिक पाहिजे.
शिवसैनिक पाहिजे का? पण शिवसैनिक पाहिजे, मनसे मनसे पण बरं आहे की.
मनसे नाही पाहिजे आम्हाला, शिवसैनिकच पाहिजे.
का पण?
अहो, त्यांनी केलंय आम्हाला, अजय चौधरींनी चांगलं केलंय.
आतापर्यंत कामं केली का तुमची त्यांनी?
हा, आमच्याकडे चांगली केली. काळ्या चौकीला राहतो मी.
अच्छा, पण मग काय आता एकीकडे उद्धव ठाकरे आहेत, एकीकडे राज ठाकरे आहेत, मग जास्त कोण आवडतं तुम्हाला?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
मग
पण मग उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तर तुम्हाला आवडेल का?
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले पाहिजे.
आले पाहिजे.
मग हे भाऊ हे करतात, खिलाडी खेळतात आणि आमची वाट लावतायत.
म्हणजे त्यांनी एकत्र यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले पाहिजे.
बघूया, आपण सांगूयात त्यांना, तुमचा निरोप पोहोचवूयात त्यांच्यापर्यंत.
हा, पोचवा.
हा,
मला पण देखील हेच वाटतं की उद्धव ठाकरे साहेब यायला हवेत, निवडून यायला हवेत आणि राज ठाकरे एकत्र यायला हवेत.
निवडून यायला हवे.
मुंबईमध्ये सेना नसेल ना, आम्हाला मरावं लागेल.
त्याच्यामुळे एकंदरीतच आपण जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूनी जास्त लोक आहेत. पण अनेक लोकांचं असंही म्हणणं आहे की टफ फाईट आहे, सांगता येत नाही की कोण नक्की निवडून येईल, कारण बाळा नांदगावकरांनीही देखील ते देखील अधनमधनं येत असतात, बोलत असतात. त्याच्यामुळे आता नक्की कोण निवडून येईल हे सध्या सांगता येत नाहीये, पण या दोघांमध्ये टफ फाईट असणार आहे.